नाही अशी ख्याती परशुरामने केलेली आहे.
करत पर पदांती आतिर महारथी जे झाले युधा प्रती त्यांची समूळ शांती भार्गवे केली.
एका चढीत एक शूरवीर अनेक असणारे देवादिकांना जिंकणारे, दैत्याला जिंकणारे असे असणारे सैन्य सहस्र अर्जुनाचं होतं. असे असणारे युद्ध करणारे सहस्र अर्जुनाकडे सैन्य होतं म्हणून सांगतात. एका चढीत एक बलाढ्य शूरवीर होते, पण त्या शूरवीरांचा असणारा परशुरामजीने युद्ध केलं आणि एक पिसू सुद्धा शिल्लक ठेवलेलं नाही, चिलट सुद्धा त्या ठिकाणी शिल्लक ठेवलं नाही त्याचं. अशी कृती सहस्र अर्जुनाच्या सैन्याची वाटा हात झाली असे आपल्याला एकनाथ महाराज ऐकणाऱ्या श्रोते लोकाला परिहार देऊन सांगतात.
प्रहार पडिला राजभवने, पुत्र पडले रणांगणी, राजा शोभला कोणी युद्धाला कोणी.
सहस्र अर्जुनाच्या असणाऱ्या राजभवनामध्ये, राजसभेमध्ये अगोदर प्रधान टाकला होता. प्रधानाची असणारी अवस्था त्या सहस्र अर्जुनानं पाहितली होती आणि ती अवस्था पाहितल्यामुळं सहस्र अर्जुनाला वाटलंय प्रधानाची ज्या अर्थी ह्या ठिकाणी अवस्था ही गत झाली, त्या अर्थी माझ्या पुत्राचं काय शिल्लक राहिले, काय सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. पुत्र सुद्धा युद्धाच्या ठिकाणी निवांत निपांत झालेले आहेत. अशी कृत्य सहस्र अर्जुनाच्या लक्षात आले.
सैन्य निभाले समात उरले 500 500, राजा एकाकी उदात बैसला त्वरित मारती.